लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अर्थात अर्ज आता अंगणवाडीमध्ये सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. आपण त्या ठिकाणी जाऊन अंगणवाडी सेविकेकडून, अंगणवाडी ताईंकडून अशा प्रकारे हा फॉर्म घेऊन या आणि हा फॉर्म भरून आपण तो अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे आणि आपल्याला महिन्याला 1500 रुपये त्या ठिकाणी जमा होऊ लागतील. तर हे पहा, हा फॉर्म नक्की कसा भरायचा हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन हा अर्ज करता येत असेल, नारी शक्ती दूत ॲप सुरू झालेला आहे तर त्यावर सुद्धा तुम्ही भरू शकता. त्यावर जर तुम्हाला भरता येत नसेल तर हा एक बेस्ट पर्याय आहे की अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही घेऊन या. याच्यासोबत आपल्याला हमीपत्रसुद्धा ते देतात. हे पहा, हे हमीपत्र आहे, अर्जदाराचं हमीपत्र. तर हे आपण घेऊन या आणि हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जमा करावं लागतं. तर अतिशय साधी सोपी प्रोसेस आहे. हा फॉर्म नक्की कसा भरायचा आपण एक एक गोष्ट या ठिकाणी समजून घेऊया. पहा, वरती लिहिलंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, महिलेचं संपूर्ण नाव. आता तुम्ही महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, तर तुमचं लग्नापूर्वीचं नाव तुम्ही लिहायचं आहे माहेरचं. महिलेचं लग्नानंतरचं नाव, विवाहित असल्यास जर तुमचं लग्न झालंय तर लग्नानंतरचं नाव म्हणजे नवऱ्याकडचं नाव इथं लिहायचं आहे. म्हणजे हे नाव माहेरचं, हे नाव सासरचं. खाली बघा जन्म दिनांक, तर तुमची जी काही जन्मतारीख आहे, डेट ऑफ बर्थ, ती लिहायची आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुमच्या आधार कार्डच्या बॅकसाईडला पाठीमागे जो पत्ता आहे तो तुम्ही इथं लिहा. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, तर तुमचं गाव असेल तर गावाचं नाव लिहा, नगरपंचायत असेल शहरात तुम्ही राहता ते लिहा आणि इथं पिनकोड आपण लिहायचा आहे. हा झाला पत्ता. त्यानंतर जन्माचं ठिकाण, तर तुमच्या जन्मदाखल्यावर जे आहे किंवा तुमचा जन्म जिथं झाला आहे तर ते आपण इथं लिहायचं आहे की कोणत्या गावात किंवा शहरात जन्म झाला, तालुका, जिल्हा, राज्य कोणतं होतं. ठीक आहे, हे जन्माचं ठिकाण. त्यानंतर पहा मोबाईल क्रमांक, हा मोबाईल क्रमांक अगदी व्यवस्थित द्या, कारण याच्यावरती तुम्हाला OTP वगैरे येत असतो, तर तो मोबाईल नंबर द्यायचा आहे. आधार क्रमांक आधार कार्डवर व्यवस्थित बघा आणि तो त्याचं लिहा. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचा जन्म ठिकाण. जर तुमचा जन्म दुसऱ्या राज्यातला आहे महाराष्ट्र सोडून, जसं की गुजरात किंवा बाकीचे राज्य, कर्नाटक, मध्य प्रदेश, तर तुम्ही तुमच्या पतीचं जन्माचं ठिकाण द्यायचं आहे की तुमच्या पतीचा जन्म कुठं झाला आहे, मग कोणत्या गावात, तालुका, जिल्हा आणि राज्य महाराष्ट्र. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? आता शासनाच्या बऱ्याचशा इतर योजना आहेत, जर त्याच्यापैकी कुठून तुम्हाला पैसे येत असतील तर हो लिहा, कोणतेच पैसे मिळत नाही तर नाही लिहा. आणि जर मिळत असतील, जर तुम्ही होय केलं तर दरमहा तुम्हाला किती रुपये मिळतात ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. नंतर नववा मुद्दा आहे वैवाहिक स्थिती. तुम्ही विवाहित असाल तर इथं विवाहित लिहा, घटस्फोटित असाल तर ते लिहा, विधवा, परित्यक्ता, निराधार, अविवाहित जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. आता पहा अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. आता इथं तुम्ही व्यवस्थित हे चार मुद्दे लिहा बरं का, जसं की तुमचं बँक खातं, त्या बँकेचं पूर्ण नाव, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया <clears throat> आणि काय तुमची शाखा असेल तर या शाखेचं नाव पुढं.
बँक खातेधारकाचं नाव म्हणजे तुमचं नाव इथे येणार आहे, बँकेचा खाते क्रमांक इथं लिहायचा आहे आणि IFSC code, तो शाखेचा नंबर असतो IFSC code, तो तुम्हाला पासबुकवर मिळून जाईल. झालं. आता 11वा मुद्दा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय? तुम्ही होय असं लिहायचं आहे कंपल्सरी, कारण जर जोडलेला नसेल तर ते पैसे खात्यावर जमा होत नाहीत. जर तुमचं जोडलेलं नसेल तर ते जोडून घ्या, आधार लिंक करून घ्या खात्याला. 12वा मुद्दा आहे की नारी शक्ती प्रकार कोणता. आता याच्यामध्ये काय असतं की सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र. तर तुम्ही हा फॉर्म, हा जो अर्ज आहे तो नेमकं कुणाकडे भरणार आहात? आता बऱ्याचदा पहा काय होतं की तुम्ही सेतूमध्ये जर गेलात, सेतू ऑफिसमध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रात जर गेलात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा फॉर्म देतील. या फॉर्मच्या तुम्हाला 2 प्रती देतील आणि या दोन्ही प्रती तुम्ही व्यवस्थित भरायच्या आहेत. तर तिथं खून करताना ही करा, सेतू सुविधा केंद्राचं म्हणा, कारण तुम्ही त्या ठिकाणी हा फॉर्म भरलाय आणि या 2 प्रती भरल्यानंतर एक प्रत ही सेतूमध्ये राहते आणि दुसरी प्रत ही तुम्हाला अंगणवाडीमध्ये नेऊन द्यावी लागते कंपल्सरी. तर हे लक्षात ठेवा. जर तुम्ही थेट अंगणवाडी सेविकेकडे जर हा फॉर्म भरताय तर तुम्ही अंगणवाडी सेविका करायचं आहे. जर तुम्ही स्वतः हा फॉर्म भरताय तर सामान्य महिला किंवा तुम्ही गृहिणी करू शकता, ग्रामसेवकांकडे पण भरू शकता, वॉर्ड अधिकारी असतात शहरात तिथं भरू शकता, अंगणवाडी मदतनीस असतात बऱ्याच ठिकाणी, सेविकेसोबत मदतनीस किंवा अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका असतात. तर तुम्ही ज्यांच्याकडे हा फॉर्म भरताय तर ते तुम्ही त्या ठिकाणी नमूद करायचे. 13वा मुद्दा आहे पहा, या ठिकाणी सगळी कागदपत्र ही सादर करायची आहेत. कोणकोणती? तर तुमचं आधार कार्ड तुम्हाला द्यायचं आहे, तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल द्यायचं. जर डोमासाईल नसेल तर जन्माचा दाखला तुम्ही देऊ शकता किंवा शाळा सोडल्याचा दाखला दिला तरीसुद्धा चालतंय. आता अजून काही ऑप्शन आहेत की 15 वर्षापूर्वीचं जर तुमच्याकडे डोमासाईल नाही आहे किंवा जन्माचा दाखला पण जर नसेल तर तुम्ही 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड देऊ शकता, मतदार ओळखपत्र देऊ शकता, जन्माचा दाखला आधी सांगितला आणि शाळा सोडल्याचा दाखला दिला तरीसुद्धा चालतं. या चारपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट आपण द्यायचं आहे. डोमासाईल असावंच असा काही नियम नाही, परंतु हे डॉक्युमेंट 15 वर्षापूर्वीचं पाहिजे. आता तिसरी गोष्ट, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपण द्यायचं आहे. पण जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड आहे तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. चौथी गोष्ट, तुमचं हमीपत्र. आता हे हमीपत्र या ठिकाणी त्यांनी ऑलरेडी अंगणवाडी सेविकेने दिलेलं आहे. हे पहा, हे अर्जदाराचं हमीपत्र, तर हे हमीपत्र आपण द्यायचं आहे. आता हमीपत्रात कसं आहे बघा, त्यांनी बरेचसे मुद्दे सांगितलेत की मी घोषणा करते की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळं केशरी रेशन कार्ड आधारे प्रमाणपत्रातून तुम्ही सूट द्या, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स पेयर नाही आहे, मी स्वतः किंवा बरेचसे मुद्दे आहेत. तुम्ही सगळ्याला काय करायचं, टिकमार्क करायची, बरोबरची खून करायची या ठिकाणी, बरोबर बरोबर करायचं. आणि मग मी वरीलप्रमाणे घोषित करते की वगैरे वगैरे. इथे अर्जदाराची सही आणि नाव आहे, तुम्ही वरती सही करायची, तुमची सही, आणि इथं खाली तुमचं नाव टाकायचं. ठीक आहे, सही करा, नाव टाका. चला, आणि या ठिकाणी स्थळ आहे तर तुमच्या गावाचं नाव टाका, दिनांक तारीख आजची टाका, बस. आणि हे हमीपत्र याच्या खाली तुम्हाला ही पावती मिळते.
ही पावती मिळते, ही पावती तुम्ही जपून ठेवायची. तर या ठिकाणी अर्जाचा नोंदणी क्रमांक ते टाकतील. काय करतील आता, तुम्ही ज्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा सेतूमध्ये किंवा ग्रामसेवकाकडे हा फॉर्म जमा कराल तर ते ऑनलाईन याची नोंदणी करतील आणि एक ऑनलाईन नोंदणी क्रमांक येईल, तो नोंदणी क्रमांक इथं टाकतील आणि तुम्हाला सही करून ही जी प्रत आहे इथून फाडतील, हे यातून कट करतील आणि ही जी पावती आहे ही पावती तुम्हाला मिळेल. ही अर्जाची पावती आहे, ही तुम्ही जपून ठेवायची, कारण जेव्हा नंतर लिस्ट लागणार आहे तेव्हा तुम्हाला या नंबरवरून कळेल की नक्की काय झालं, तुमचा अर्ज स्वीकारलेला आहे की रिजेक्ट झाला आहे. तर अशी ही डॉक्युमेंट याच्यामध्ये सांगितलं मी की अर्जदाराचा हमीपत्र. पाचवी गोष्ट, बँकेचं पासबुक त्या ठिकाणी दिलं, तुम्हाला त्याचा पासबुकाचा फोटो त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो. आता हा जो फोटो आहे अर्जदाराचा, तर होणार असं आहे की ज्यावेळी तुमच्या अंगणवाडी सेविका किंवा जे सेतूमधले जे आहेत लोक आहेत, कर्मचारी आहेत, तर ते तुमचा फोटो ऑनलाईन त्या ठिकाणी काढतील, त्यांच्या ॲपवरती, मोबाईलवरती किंवा इतर ठिकाणी तुमचा ऑनलाईन काढतील. जर त्यांनी मागितला असेल फोटो तर तो देऊन टाका, एक पासपोर्ट साईज फोटो देऊन टाका. सातवी गोष्ट अशी की महिलेचा जन्म जर परराज्यातला असेल, दुसऱ्या राज्यातला, तर पतीचं अधिवास प्रमाणपत्र गरजेचं आहे. जर अधिवास नसेल पतीचं तर पतीचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालतं, मतदार ओळखपत्र चालतं, जन्माचं प्रमाणपत्र चालतं, शाळा सोडल्याचा दाखला चालतो पतीचा. तर अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपण त्या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. त्यासोबत हे जे हमीपत्र आहे हे पण भरायचं आहे आणि या दोन्ही गोष्टी आपण अंगणवाडी ताईंकडे, अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्यांच्याकडे जमा करायचं आहे. आपल्याला ऑनलाईन कोणती प्रोसेस करण्याची गरज पडणार नाही. आता तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अंगणवाडी ताईंना द्यावा लागणार आहे आणि फोटो काढण्यासाठी तो सुद्धा तुम्हाला प्रत्यक्ष ताईंकडे जावं लागणार आहे किंवा सेतूमध्ये जावं लागणार आहे. त्याला eKYC असं आपण म्हणतो. तर या गोष्टी होणार आहेत. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा फॉर्म आपल्याला भरता येतो, ऑनलाईन काही करण्याची गरज नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, हां महत्त्वाची गोष्ट, हा फॉर्म जर तुम्हाला हवा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, त्या ठिकाणाहून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्रांना, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न आहेत या योजनेसंबंधी कमेंट बॉक्स खुला आहे, कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच प्रकारच्या या योजनेशी संबंधित प्रत्येक अपडेटसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. धन्यवाद.